श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अद्यातरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नरसिंह सरस्वती. जयाची सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योग्याभ्यासी बहुत, महासाधू देखिले. करावे हठयोग्य साधन, ऐसी इच्छा बहुत दीन. नाना स्थाने फिरून, शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले. ज्ञान तयाचे पाहिले. कित्येकाचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी, स्वामी दर्शन इच्छा धरुणी पोटी. आले नरसिंह सरस्वती, महिमा श्रींचा ऐकुनी. सन्मुख पाहुनी तयाला, आज्ञाचक्र भेदतला. एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयाच्या. श्लोक ऐकता तेथीची, समाधी लागली त्यांची. स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करिता सकळ जन, असो झालिया काही वेळ. समाधी उतरुनी तत्काळ, नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी, मस्तकी ठेविले झडकरी. संज्ञातीत झाले अंतरी, हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती, आळंदी क्षेत्री परतोन येती. तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी, अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन, उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान, गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी, समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यत पावलासी, वारयुषिता पाळुनिया. तियेसी द्यावे सोडून, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजच सुरभुवनी, अंती जासी सुखाने.
ऐकोनी समर्थाची वाणी, आश्चर्य वाटले सकलामनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून यती तत्काळ जाणून पाहो लागेल अधोवदन, एक शब्द न बोलवे. असो तेव्हापासुनी सिद्धी दिदली सोडुनी, येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्ये बहुत केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यासीही ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्यांचे चित्ता, दर्शना ते पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी, खडग दिदले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी, तरी खडग जहाती देतील. जाऊनी बैसला दूर, श्रीनी जाणले अंतर. त्यांचे पाहुनी कर्मघोर, राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आली बाहेरी. तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण यवजले, ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थ दर्शविले, म्हणून न दिले खडक करी. परी तो अभिमानी पुरुष, खडंग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा, त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजा श्रीत सरदार. मायपाश तोडुनी दृढ झाले स्वामी चरणी, भजन पूजन निषदिनी करितात आनंदे ते. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसते दृष्टीसी, मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी, श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळदुरी, नवल परी झाले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी, मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त, आयुष्याच याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्या त्वरित, स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तिले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवरी. जन पाहुनी आश्चर्य करती, धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिदली मुक्ती, मरण चुकले त्या त्याचे. ऐशी लीला असंख्य, वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत, चरित्र सारामृत येथे. यती श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत प्रेमळ भक्त. 19व्या अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 20वा. श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणा करा, जय जयाची यातीवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण, नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही. असो कोणे एके दिवशी, इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी, समर्थाच्या पातला. करुनिया श्रीची स्तुती, माता ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थ त्या ते वदती, हस्यवदने करुनिया. फकीरा ते देई खाना, तेने पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करुनी नाना, यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलाविले 5 जण, जेऊ घातले तया ते. फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती, गृहस्थाते सत्वर, शेष अन्य करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा. मने येवन याती अपवित्र, त्यांचे कैसे घेऊ उष्टित. यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर. म्हणती अभाविक नर, कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रदिन. द्रव्य मेळवया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखोन समर्थ म्हणती हे वचिष्ट, घे त्वरित म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ, द्रव्य प्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला. उगाच भटको लागला, द्रव्य मिळेल म्हणून. प्रभात समयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरयासी. येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो एक घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलविले त्याला, असनावरी बैसविले. 10,000च्या दिदल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य, गृहस्था आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त विसाव अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभ भवंतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. स्वामी चरित्र सारामृत झाले 20 अध्यायपर्यंत. करोनी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामी राज. आता कळ साध्य 21वा, कृपा करोनी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजना कारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके 1800 पूर्ण संवत्सर ते बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला 3 प्रहर, चतुर्थ प्रहाराचा अवसर. चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रात भेदून ब्रह्मारंध्र छेदून आत्मज्योत निघाली पूर्ण. हृदयामधून ते धवा जवळ होते सेवेकरी. त्यांच्या दुःख झाले अंतरी, शोक करती नाना परी. तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचा जन्म समस्त दुःखे करून आक्रदंत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामीचा अंतलीला, जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जड मुंडाला, तो महिमा कोण वर्णू. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा झालासे. तेथीची बाळपण गेले, आता कोपरलीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत.
वाणी मारवाडी श्रेष्ठ, नाम ज्याचे शंकर शेठ, त्यासी स्नेह झाला निकट, आश्रय दाते ते माझे. त्यांची स्वामी चरणी भक्ती, भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजल चित्ती, स्वामी चरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले, मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामी चरित्र लिहिले, अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्याय मंगलचरण, कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन. आधार स्वामी चरित्रास कोण, हेची कथन केलेसे. श्री गुरु कर्दळी वनातून आले, स्वामी रूपे प्रगटले, भुवरी प्रख्यात झाले. हे कथिन द्वितीय अध्यायी. तारवया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला, तेथीच महिमा वर्णिला. तृतीयाध्यायी निश्चय स्वामीचा करवया छळ, आले दोन संन्यासी खल, तेची व्रत सकल चौथया माझी वर्णिला. मल्हारराव राजा बडोद्यासी, त्याने न्यावया स्वामीसी, पाठविले कारभार्यासी. पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार, त्वासी दाविला चमत्कार, तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यांची स्वामी चरणावरी भक्ती जडली कोण प्रकारी, ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ, होता ब्रह्मा समदे ग्रस्त, त्यासी केले दुःखमुक्त. आठव्यात ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत, त्यांनी बांधिला सुंदर मठ, ते वर्णन समस्त नवव्यात केलसे. चिदंबर दीक्षिताचे व्रत वर्णिले दशमाध्यमात, ते एकता पुनित श्रोते होती सत्यची. 11वा आणि 12वा तैसाची अध्याय 13वा. बाळप्पाचा इतिहास बरवा, त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपणा संकलित केले वर्णन, तो 14वा अध्याय पूर्ण. सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त, तो कैसा झाला भाग्यवंत, त्याची कथा गोड बहुत 15व्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे ग्रस्त, कैसे झाले स्वामी भक्त, 16-17वा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू, त्यासी लागला भजन छंदू, जो दादा बुवा प्रसिद्धू. 18व्यात व्रत त्यांचे. वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले 19व्यात सारांश रूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन, त्यासी आले भाग्यपूर्ण, तेची केले वर्णन 20व्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले. एक एकवीस एकविन एक.
19व्यात वर्णिले. ग्रंथ प्रपोज कविव्रत निवदले, पूर्ण केले स्वामी चरित्र. शके 1819, वसंत ऋतू चैत्र मास, गुरुवार वैद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता, पार्वती माता पतिव्रता, वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलसे. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचिले हे चरित्र, त्यासी आयु आरोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढे विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरोन अंती, मोक्षपद मिळोतया. अंगी सर्वदा विनय वसो, वृथाभिमान तो नसो, सर्व विद्यासागर गवसो, भक्त श्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला, जिही प्रसिद्धीस आणिला, त्यासी रक्षावे दयाळा, कृपा घना समर्था. स्वामी चरित्र सुंदर उद्यान, त्यातील कुसुमे वेंचून, सुंदर माळा करून, आला घेऊन विष्णू कवी. आपुल्या कंठी तत्काळ, घालून या चरणी ठेविला भान. सदोदित याचा प्रतिपाल, करावा बाळ आपुले. यती श्री स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथा संमत, सदा परिसोत भाविक भक्त. 21वा अध्याय गोडहा. श्री स्वामी चरण अर्पणमस्तु. शुभ भवंतु. यति श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ.